मित्र बघा, इथे मेवाड कट्टा आहे, आगरी कट्टा, खेकडा मसाला, बलडी मसाला, कोळंबी मसाला, चिकन रस्सा. आता ट्विस्टरची प्राईस काय असणार आहे?
60 रुपये आहे, त्यात 8 फ्लेवर येते.
ओके, तर मित्रांनो ट्विस्ट आहे बघा, 8 फ्लेवर मिळणार आहे. आणि बर्गरची प्राईस काय असणार आहे?
50.
50 रुपये. हो. ताई, यांची प्राईस काय असणार आहे?
60ला एक, 100ला दोन आहेत दादा.
60ला एक, 100ला दोन.
हे सगळं ना होलसेल आहे, 30ला एक, 50 इकडचं काही.
ओके.
आणि या साईड सगळं 50.
50 रुपये. ओके.
होलसेल रेट आपल्याकडे.
हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचे स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मला डोंबिवली वेस्टला इथे ना मित्रांनो रेल्वे ग्राउंड आहे ना, तिथे ना भव्य कोकण महोत्सव भरला आहे. तर मित्रांनो इथे ना कोणकोणते स्टॉल पाहायला मिळणार आहे, कशा प्रकारे महोत्सव असणार आहे, संपूर्ण माहिती ना व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग टाईम न घालवता व्हिडिओला सुरुवात करून पाहू इथे कोणकोणते ना स्टॉल पाहायला मिळणार आहे, जत्रा कशा प्रकारे असणार आहे. तर बघा मित्र, किती सुंदर सजवलं आहे रस्त्यावरती, मला लाईटिंग खूप छान केलेली आहे, तुम्हाला दाखवतो पूर्ण. स्टेशन साईडने नाही बघा, या साईडने स्टेशन आहे, तुम्ही चालत आले ना तुम्हाला खूप सुंदर लाईटिंग बघायला मिळणार आहे इथं. तर मित्रांनो बघा, हा यांचा बॅनर आहे, भव्य कोकण महोत्सव 2024, शुक्रवार दिनांक 22 नोव्हेंबर 2024 ते रविवार दिनांक 8 डिसेंबर 2024 पर्यंत महोत्सव असणार आहे. संध्याकाळी ना 4 ते 10:30 पर्यंत याचा टाईम आहे. आणि ॲड्रेस वगैरे पण मेन्शन केलं बघा, रेल्वे मैदान, बावन चाळ, ठाकुर्ली पश्चिम. डोंबिवली स्टेशन हार्डली ना 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती इथे, तुम्ही इझिली इथपर्यंत चालत येऊ शकता. तर मित्र बघा किती भव्य असा ना गेट बनवला आणि सुंदरपणे बघा, दोन्ही साईडला दोन हत्ती आहे. तर आतमध्ये जाऊन पूर्ण माहिती घेऊया कसा असणार आहे महोत्सव. बघा झुंबर वगैरे लावून सुंदर दिसतंय, एंट्री बघू शकता. तर मित्र बघा इथे ना एक एक स्टॉल आहे ना कव्हर करूया, बघू शकता. चारी साईडने ना स्टॉल लागलेले. तर मित्र बघा इथे ना तुम्हाला इमिटेशन ज्वेलरी वगैरे पाहिजे ना ते मिळणार आहे. हे बघा नेकलेस वगैरे, यांची प्राईस वगैरे विचारूया काय असणार आहे ताईला. ताई याची प्राईस काय असणार आहे? 200 रुपये.
South collection.
तर मित्र साऊथ कलेक्शन आहे, 200 रुपयाला आहे. तर मित्र बुगड्या आहे आणि नथ आहे, हे बघा, नथ आहे. बघा आणखी पण बघा खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला इथे मिळणार आहे.
त्याला मागे मणी ठेवतात.
ही पण नथ आहे ना,
हो, नथ आहे, ब्रायडल नथ आहे.
ब्रायडल नथ. तर मित्र बघा ब्रायडल नथ आहे, त्यामध्ये बघा खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला मिळणार आहे. मंगलसूत्रामध्ये पण तुम्हाला खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटी इथे अवेलेबल होणार आहे. आणि ताई त्यांची काय प्राईस असणार आहे ते नेकलेसांची?
500 पासून स्टार्टिंग.
500पासून स्टार्टिंग. ओके
माझा मोबाईल द्या.
दादा, क्लिपची प्राईस काय असणार आहे?
30ला एक आहे, 50ला दोन, 30ला एक.
50ला दोन. हे कोणते पण का सगळ्यांची वेगवेगळी आहे?
हे सगळं ना होलसेल आहे, 30ला एक, 50 दोन, इकडचं काही घ्या.
ओके, 50 रुपये.
आणि या साईड सगळं 50 होलसेल रेट आपल्याकडे.
ओके, तर मित्र बघा 30 रुपयाला एक आहे आणि 50ला दोन मिळणार आहे. बघा हे सगळे होलसेलमध्ये आहे. आणि त्या साईडचे बघा त्या लाईनीपासून आहे ना पुढं सगळं 50 रुपयाला एक पीस मिळणार आहे.
कलर रोज गोल्ड आहे. हे बघा, एक क्लिप मॉलला 250ला, आपल्याकडे 150ला. Same pattern, same quality, मेटलमध्ये आहे, डिझायनर क्लिप.
okay, तर मित्र बघा 150ला मिळणार आहे. बघा डिझायनर आहे, बघू शकता. हे बघा दादांकडे मिळणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही खरेदी करू शकता. ठीक आहे दादा.
सुंदर पीस एकच आहे माझ्याकडे तो पण. हे क्रंच हे बोलतात बो.
बो. ओके ओके, तर मित्र बो आहे 50-50 रुपयाला.
हे सगळे 50, कोणतेही घ्या होलसेल. हे हेअर ब्रॉच आहे 100ला, 150 100ला.
अच्छा ब्रोच, तर मित्र हेअर ब्रोच आहे बघा. तर मित्र बघा हे सगळे व्हाईट मेटलचे आहे ना भांडी वगैरे, देवाच्या मूर्ती वगैरे ते तुम्हाला मिळणार आहे. हे बघा चौरंग वगैरे, हे बघा हे सगळे व्हाईट मेटलमध्ये आहे. हे मोर वगैरे. आणि बघा हे अगरबत्ती स्टँड आहे, हे मूषक आहे. आणि बघा हंसाची जोडी आहे. आणि आता समया पाहिजे ना ते पण मिळणार आहे बघा या व्हाईट मेटलमध्ये. दादा प्राईस काय असणार आहे यांची?
ह्याची आपल्याला 50 रुपयापासून प्राईस आहे, 120 तर 4000 पर्यंत आहे.
4000पर्यंत. ओके, तर मित्रांनो 50 रुपयापासून आहे 4000पर्यंतच्या वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि बघा किती सुंदर सुंदर आहे.
ह्याचे पण घेतले ना.
अच्छा हे पण आहे. तर मित्र बघा जर तुम्हाला पाहिजे असेल ना वस्तू तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट पण करू शकता. आई जीवदानी मेटल्स बघा यांच्या शॉपचं नाव आहे. लेडीज सँडल्स वगैरे मिळणार आहे. त्यांची पण प्राईस वगैरे विचारूया. दादा यांची प्राईस काय असणार आहे? 200 रुपये. कोणता पण? ओके, 200 रुपये. तर मित्र बघा सगळ्या सँडल्स किंवा चप्पल्स वगैरे सगळ्यांची ना प्राईस 200 रुपये. कोणते पण घ्या बघा 200-200 रुपयाला. कानातले वगैरे मिळणार आहे बघा त्यांची. दादा ही प्राईस काय असणार आहे?
40 का एक, 100 का 3.
40 का एक, 100 का 3. ओके, तर मित्र 40ला एक आहे, 100ला 3 मिळणार आहे. आणि बघा पुन्हा जवळून दाखवतो तुम्हाला, पूर्ण लुक दाखवतो तुम्हाला समजून येईल कशा प्रकारे असणार आहे. इसका प्राइस क्या रहेगा भाई? सेम ही प्राइस आहे. ओके, तर मित्रांनो सेमच प्राइस आहे. आणि बघा आणखी पण छान व्हरायटी पाहिजे ना त्याच्यामध्ये, आणखी पण छान छान व्हरायटी इथे मिळणार आहे. और इनका प्राइस क्या रहेगा ये ऊपर वाले?
200 का ये कलर वगैरह जाएगा ना इसका?
अच्छा, कलर बिलर नहीं जाएगा. ओके, तर मित्र कलर वगैरे जाणार नाही, ॲज it is जसं आहे ना तसंच राहणार आहे. 200 रुपयाला, 200 रुपये का ना? ओके, तर मित्र 200 रुपयाला आहे. इथे आहे ना बघा स्टेशनरीचे आयटम्स वगैरे मिळणार आहे तुम्हाला. सगळं सेलमध्ये आहे. 10 रुपये, 30 रुपये, 40 रुपये अशा वेगवेगळ्या प्राईसमध्ये असणार आहे. तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा हे सगळे 10-10 रुपयाचे आयटम्स सगळे. आणखी पुढे पण आहे, दाखवतो बघा.
ये वाला का रे?
असे पेन्सिल्स वगैरे. आणि बघा रबर विथ पेन्सिल आहे. आणि बघा रबर वगैरे. आणि बघा हे शॉर्पनर वगैरे, स्ट्रो वगैरे पाहिजे ना हे पण मिळणार आहे. याची प्राईस काय?
20 रुपये ना? ओके. तर मित्रांनो, स्ट्रो वगैरे सगळ्याची प्राईस आहे ना 20-20 रुपये. काय पण घ्या, 20-20 रुपयाला असणार आहे. हे बघा, हे पेन वगैरे, हे बी पेन ही आहे ना? ओके. तर मित्रांनो, हे सगळं पेन आहे 20-20 रुपयाला. आणि बघा, हे किचन पण मिळणार आहे. वेगवेगळे कार्टून्स आहे. आणि बघा, ते अशा प्रकारे पण असणार आहे, हॉर्स वगैरे. अरे आगेवाला हो 30 रुपये का ना? तर मित्र बघा, हे सगळे आयटम्स आहे ना 30-30 रुपये. अच्छा, 200 तक. तर मित्र बघा, सगळ्या प्राईसमध्ये. अच्छा, लास्ट 200. तर मित्र, लास्ट टाइम 200 रुपयाला असणार आहे. होलसेलमध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू मिळणार आहे. देखो आणखी. आणि बघा, हे 30-30 रुपयाचे आयटम्स आहे. हे बघा, इथे कंगवा वगैरे पाहिजे. आणि बघा, हे पेन्सिल्स वगैरे आणि पेनमध्ये पण आणखी व्हरायटी पण आहे इथं. आणि बघा, हे ब्रश वगैरे काही घ्या लहान मुलांसाठी आहे. हे बघा, हे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. आणि डायरी वगैरे पाहिजे ते पण मिळणार आहे. ओके. तर मित्र बघा, बर्गरवाला शॉपनर आहे. तर मित्र बघा, श्री समर्थ कृपा कोकणी बाजार. बघा, इथे ना तुम्हाला सगळं बघा कोकणी प्रोडक्ट्स मिळणार आहे. आणि काकांचा ॲड्रेस पण दिलेला आहे. बघा, इथं पूर्ण ॲड्रेस वगैरे, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे. जर तुम्हाला कोणते प्रोडक्ट्स पाहिजे असेल ना, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर काका, प्राईस सांगा ना, काय काय असणार आहे?
पापड आहेत बघा.
हा कोणता पापड आहे?
50 रुपये.
50 रुपयाला एक.
50 रुपयाला एक.
ओके ओके. तर मित्र बघा, हा कसला आहे?
तांदळाचे पापड आहे.
तांदळाचा. आणि हा पालक.
पालक सगळं.
ओके. तर मित्र, तांदळाचा हा पालकचा आहे, 50 रुपयाला एक असणार आहे. आणि साबुदाण्याचा कसा असणार?
सावधान, हे 60 रुपये.
60 रुपयाला. ओके. आणि हे कोणते?
ही मिरगुंडी आहे.
मिरगुंडी आहे. हे बघा, हे पण 50 रुपयाला.
हा, हे 50.
ओके. आणि हे कुरड्या?
कोरड्या पण 60 रुपये.
ओके, 60 रुपये. बघा, आणि किती आहे?
मसाले आहेत.
50 ग्राम, किती ग्राम आहे? 200 ग्राम आहे ना? ओके.
200 ग्रॅम.
तर मित्र बघा, 200 ग्राम आहे. आणि बघा, इथं पापड वगैरे पण मिळणार आहे. आणि हे पापड
हे पण मिळतील, हे पण 50 रुपये.
50 रुपये. ओके. आणि पीठ कोणतं आहे हा? अच्छा, थाली.
थाळीपीठ.
अच्छा, थाळी पीठ आहे. हा कसा आहे?
उडदाची पिठी हे 70 रुपये पाव किलो.
70 रुपये पाव किलो.
उडदाची पिठी 80 रुपये पाव.
उडदाची पिठी 80 रुपये पाव.
हे सांडगे
सांडगे हे कसे?
50 रुपये 100 ग्रॅम.
50 रुपये 100 ग्राम. आणि बघा, लसूण चटणी पण आहे ही 50 रुपये 100 ग्राम.
चटणी आपली. हा, हे 50 रुपये 100 ग्रॅम.
आणखी काय?
हे मालवणी मसाला आहे, मच्छी मसाला.
मच्छी मसाला. याची काय प्राईस असणार आहे?
हा 250 रुपये पाव किलो.
250 रुपये पाव किलो. आणि तो मालवणी मसाला किती?
80 रुपये पाव किलो.
200 रुपये पाव किलो. ओके. आणि कांदा लसूण मसाला?
कांदा लसूण आहे ते 80 रुपये 100 ग्रॅम.
मित्रा, कांदा लसूण मसाला आहे 100 रुपये, 80 रुपये 100 ग्राम.
80 रुपये 100 ग्रॅम.
तर मित्रांनो, 80 रुपये 100 ग्राम आहे. तर उकडे तांदूळ आहे 80 रुपये अर्धा किलो.
80 रुपये अर्धा किलो.
ओके. तर मित्रांनो, अर्धा किलो आहे, 80 रुपये. आणि फणस पोळी 80 रुपये.
म्हणून 80 रुपये.
तर मित्रांनो, फणस पोळी 80 रुपये. आणि काय तांदूळ पीठ, हा कसा तांदूळ पीठ कसा?
वड्याचं पीठ आहे
वड्याचा पीठ ना, हे कसं आहे?
ते 80 रुपये अर्धा किलो.
80 रुपये अर्धा किलो. आणि पोहे
हे 60 रुपये.
60 रुपये. आणि हे काय?
फणस गरे, फणस गरे ते 80 रुपये, लय भारी.
अच्छे, फणसगरे 80 रुपये. किती आहे?
हे 100 ग्रॅम.
100 ग्राम. तर मित्रांनो, 80 रुपयाला आणि 100 ग्राम आहे. आणि बघा,
तुला 60ला 100ला 2.
आणि हे काय?
चिंच आहे.
चिंच. ओके, तर मित्रांनो चिंच आहे. आणि ही चिंच कशी?
60ला 1, 100ला 2 ताई. 60 रुपये.
60 रुपये. ओके, तर मित्रांनो 60 रुपये. बघा आणखी पण आहे ना मसाले मिळणार आहे बघा, मालवणी मसाले वगैरे. मालवणी चिकन मसाला पण आहे ना?
हो.
मालवणी चिकन मसाला कसा?
हा, 90 रुपये 100 ग्रॅम.
90 रुपये 100 ग्राम. ओके, बघा हळद वगैरे पाहिजे ते पण मिळणार आहे, मिरची वगैरे पाहिजे ते पण मिळणार, काश्मीरी मिरची पावडर पाहिजे ती पण मिळणार आहे. आणि बघा हे लाडू वगैरे. आणि एक ख्वाजा कसा? ख्वाजा 200 ग्राम आहे. ओके, तर मित्रांनो 200 ग्राम आहे, 60 रुपये. आणि बघा हे लाडू वगैरे पाहिजे ते पण मिळणार आहे. लाडूंमध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटी अवेलेबल आहे. बघा आणखी पुढे पण आहे मित्रांनो स्टॉल. इथे तुम्हाला बघा या नळ्या वगैरे किंवा हे पापड्स वगैरे पण मिळणार आहे. बघा ताई, यांची प्राईस काय असणार आहे?
60ला एक, 100ला दोन आहेत दादा.
60ला एक, 100ला 2. ते कोणकोणते आहेत?
हे नाचणीमध्ये गार्लिक आहेत, ऑनियन आहेत, पोहा आहे, तांदळामध्ये बीटरूट आहे, लसूण आहे, कस्तुरी मेथी आहे, बरेच व्हरायटी आहेत.
अच्छा, ओके, अच्छा,
ही बाजरीमध्ये पेरी पेरी आहे.
ओके. तर मित्र बघा हे त्यांना फ्राय करून पण ठेवले. जर तुम्हाला पाहिजे असेल ना बाय करायच्या अगोदर तुम्ही टेस्ट वगैरे बघायचं असेल ना तुम्हाला, तर तुम्ही चेक करू शकता. ताई कोणते पीठ आहे? अच्छा, कोकणी घरगुती.
मसाला आहे दादा, व्हेज नॉनव्हेज दोन्हीमध्ये रेडी मसाला असतो.
अच्छा, मसाला आहे.
तुम्ही कोणत्या पण भाजीमध्ये किंवा चिकन किंवा फिशला आला लसूण पेस्ट लावून हा मसाला लावून डायरेक्ट फ्राय करू शकता.
ओके, तर मित्र बघा व्हेज आणि नॉनव्हेजसाठी तुम्ही दोन्हीसाठी तुम्ही यूज करू शकता. बघा डायरेक्ट मसाला लावला आणि तुम्ही फ्राय करू शकता. बघा अशा प्रकारे इझी टू यूज आहे. यांची प्राईस काय असणार आहे?
100 रुपये.
100 रुपये.
व्हेजची पण आणि नॉनव्हेजची पण सेम आहे, 100.
ओके, तर मित्रांनो व्हेज किंवा नॉनव्हेज पॅकेट कोणते पण घ्या, सेम प्राईस असणार आहे, 100 रुपये.
फक्त जे नॉनव्हेजचं आहे ते थोडं स्पायसी आहे आणि व्हेजचं आहे ते थोडं कमी स्पायसी, एवढा डिफरन्स आहे.
ओके, अच्छा स्पायस. ओके, तर मित्रांनो बघा फक्त तिखटाचा ना फरक आहे. आणि बघा इथे हे बिस्किट वगैरे पाहिजे हे पण मिळणार. यांची प्राईस काय असणार आहे?
हे मल्टीग्रेन आहे, गहूचे आहेत, हे आपले क्रीम लहानपणीचे बिस्किट्स आहेत, नाचणी आहे आणि मुगाचे.
अच्छा, क्रीम. ओके, यांची काय प्राईस असणार आहे?
सेम 60ला एक, 100ला दोन, जशी पापडची आहे तशीच आहे.
ओके ओके, तर मित्र बघा 60ला एक, 100ला 2 मिळणार आहे.
60ला एक पॅकेट, 100ला दोन.
सेम प्राईस आहे. जशी पापडची प्राईस असणार तुम्हाला सांगितली ना, सेम तशीच प्राईस आहे ना याची पण असणार आहे बिस्किटांची. बघा, ओके, thank you. इथे बघा तुम्हाला आहे ना मसाले वगैरे मिळणार आहे. आणि बघा इथं लोणचं वगैरे पाहिजे ना, बघा आंब्याचं लोणचं आहे. त्याची प्राईस काय असणार आहे?
60 रुपये, 60.
60 रुपये. तर मित्र ओके, तर मित्र 200 ग्राम.
200 ग्रॅमची बॉटल आहे. लोणचं पण आहे.
तर मित्र बघा 60 रुपये 200 ग्रामची आहे बॉटल आहे. आणि बघा इथं उकडे तांदूळ पण आहे. हे कसे असणार आहे उकडे तांदूळ? 100 रुपये अर्धा किलो. ओके, आणि हे काय कोकम आहे ना, 80 रुपये 200 ग्राम.
कोकम आहेत 80 रुपये 200 ग्रॅम.
आणि बघा गोडा मसाला आहे.
मसाले आहेत घरगुती सगळे, सगळे घरी बनवलेले आहेत.
अच्छा, हे सगळे मसाले घरगुती मसाले. ओके, तर मित्र बघा हे सगळे आहे ना घरगुती मसाले.
पिठलं पण घरी बनवलेलं.
हे बघा याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो गोडा मसाला आहे, मिरची पावडर आहे, गरम मसाला आहे, काश्मीरी पावडर आहे, कांदा लसूण मसाला आहे, मालवणी मसाला, आगरी मसाला.
चटण्या आहेत,
आणि हे कोणते? हे चटण्या आहे ना?
चटणी आहे, लसूण चटणी, शेंगदाणा तिळकुट आहे.
ओके, तर मित्रांनो, लसूण चटणी बघा, बघा चिंच पण मिळणार आहे, कोकम पण.
चिंच आहे कोकम. चिंच पण साफ केलेली आहे.
अच्छा, साफ केलेली आहे. तर मित्रांनो बघा, 70 रुपये पाव किलो आहे, पुन्हा साफ केलेली आहे.
हा, 70 रुपये पाव.
आणि हे मसाले कसे असणार आहे?
हे 50 रुपये पॅकेट आहे.
50 रुपये पॅकेट.
हे मसाले 170, 200 असं.
ओके, तर मित्रांनो, 170, 200 रुपयाची वेगवेगळी प्राईस असणार आहे.
200 ग्रॅमचे
आणि बघा, पोहे पण मिळणार आहे. आणि पोहे कसे असणार आहे?
100 रुपये अर्धा.
100 रुपये अर्धा किलो. आणि बघा, इथे वडापीठ पण आहे, थालीपीठ आहे. बघा, यांची काय प्राईस असणार आहे सगळ्यांची? यांची काय प्राईस असणार आहे?
80, 90, 70.
तर मित्रांनो, 80 रुपये, 70 रुपये अशाच प्राईस आहे सगळ्यांची.
60 रुपये.
बघा, थालीपीठ, भाजणी, बघा इथे सगळ्यांचे नाव वगैरे.
सगळ्या पिठामध्ये मीठ वगैरे सगळं आहे, काही वेगळं टाकायची गरज.
अच्छा, ओके. तर मित्रांनो, काही टाकायची गरज नाही, ॲज it is जसं आहे तसं तुम्हाला वापरायचं आहे. म्हणजे मसाले वगैरे काही टाकायचे तुम्हाला झंझट राहणार नाही आहे. बघा, आंबोळी पीठ वगैरे, घावणं पीठ वगैरे सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असतील ना कोणते मसाले वगैरे किंवा बघा हे मसाले वगैरे किंवा पीठ वगैरे, तर तुम्ही या महोत्सवमध्ये येऊन खरेदी करू शकता.
भव्य कोकण महोत्सव 2024 मध्ये आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत.
बघा, तिथे आहे ना त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे पण दिलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट पण करू शकता. कोकणी घरगुती उत्पादन.
भाई पानवलकर आणि त्यांच्या सहकार्यांचं सुद्धा या मनपूर्वक हार्दिक स्वागत.
बघा, इथे पण आहे ना इमिटेशन ज्वेलरी वगैरे मिळणार आहे, कानातले वगैरे, नेकलेस वगैरे पाहिजे ना तुम्हाला ते पण मिळणार आहे. हे बघा, इथं कडे वगैरे.
कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
ताईला विचारू, ताईंची प्राईस काय असणार आहे?
तेवढा जागा 30 रुपये.
लवकरात लवकर यायचे समोर.
जिथे डाग आहे लिक्विड लावा, काथ्याने घासा, धुवून टाका.
30 रुपये. तर मित्र बघा, 30-30 रुपयाला. आणि हे कानातले
कानातले 150 रुपये ताई.
काही मिनिटातच या
150 रुपये.
आणि काय देऊ?
ओके, तर मित्र बघा, हे 150-150 रुपयाला आहे.
ठिकाणी जादूचे प्रयोग आपल्यासमोर सादर होतील.
पालीचं, झुरळचं, मुंगीचं, वाळवीचं, ढेकूनचं.
बघा, बघू शकता, ते सुंदर आहे.
लहान मुलांसाठी विशेष पर्वणी आहे.
आणि बघा तर मित्रांनो, मंगळसूत्रामध्ये पण तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी पाहायला मिळणार आहे.
जे पानवलकर यांनी सादर केलं आहे.
तुम्ही अर्धा तास भिजत घालून ठेवा,
आणि बघा इथे
आतापर्यंत कुठेही न झालेलं असं मी
जास्त घासायची व्हायची गरज लागत नाही.
हे कानातले वगैरे
सुरुवातीलाच बघतोय की कुठे
कपडा छान
बघू शकता.
असं एवढं वाटत नाही, पण या ठिकाणी लहान मुलांना
व्हाईट पण होणार, कपड्याला छान चमक पण येईल.
तर मित्र बघा, इथं तुम्हाला आहे ना पेस्ट कंट्रोलच्या वस्तू पाहिजे ना किंवा
हा या.
कोकणातला प्रतिष्ठान
कपडे वगैरे साफ करण्यासाठी जर कोणते प्रोडक्ट पाहिजे असेल ना, ते पण तुम्हाला इथे मिळणार आहे.
माननीय भाई पानवलकर आयोजित या ठिकाणी आपल्यासमोर
ताई, यांची प्राईस काय असणार आहे आणि कोणकोणत्या वस्तू आहेत?
हर्बल पेस्ट कंट्रोल आहे सर, पाल, झुरळ, उंदीर, मच्छर, मुंगी, वाळवी, ढेकूनसाठी आहे.
भव्य कोकण महोत्सव 2024 आपल्यासमोर आयोजित केलेला आहे.
ओके, त्यांची प्राईस काय असणार आहे?
तुम्ही सिंगल सिंगल घेताय, पालीचं आहे, झुरळचं आहे, मुंगीचं आहे, वाळवीचं आहे, ढेकूनचं आहे.
कोकणचा स्पॉट, कोकणचा नाच, कोकणची माती आणि कोकणची संस्कृती जपत
सिंगल सिंगल एक बॉटल 150 रुपीजला आहे.
150 रुपीज.
हा कार्यक्रम आपल्यासमोर सादर
मल्टीपर्पज घेताय, ऑल इन वन आहे.
हो
होणार आहे.
पाल, झुरळ, उंदीर, मच्छर, मुंगी, वाळवी, ढेकून सगळ्यांवरती चालतं.
भव्य दिव्य असं या दृश्य या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
हे 200 रुपयाला आहे.
हो
त्याच्यामध्ये मोठ्या बॉटल पाहिजे तर अर्ध्या लिटरच्या मोठ्या बॉटल पण आहे.
अगदी सिस्टमॅटिक नियोजन भरपूर
ओके
हे सगळं हर्बल आहे.
झालेली आहे.
घरात लहान बाळांना, मोठ्यांना त्रास नाही.
खरोखरच वाखाणण्यासारखं नियोजन आहे.
तुम्ही बिनधास्त वापरू शकता.
ओके. आणि हे?
डिझाईन खरोखरच
कपड्यांवरील डाग काढायचं लिक्विड आहे.
ओके.
आला बीच कसं फक्त व्हाईटला चालतं,
बघण्यासारखे आहे. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स
हो.
हे स्पेशली कलरफुल कपड्यांवरचं डाग काढायचं काम करतं.
आहेत, स्टॉलचा आनंद घ्या.
चहा, कॉफी, तेल, रक्तशाही, ग्रीस, पान मसाला, खाण्यापिण्याचे डाग काढायचं काम करतं.
ओके.
कसं वापरायचं? जिथे आपल्या कपड्यांना डाग आहे, सुक्या कपड्यावरती लिक्विड लावा.
खूपच आकर्षक असे जादूचे प्रयोग आपल्याला बघायला मिळणार आहे.
हो.
फक्त 2 सेकंद हलक्या हाताने काथ्याने घासून काढा.
बाहेर आले की कामावर बघायला मिळतील.
डाग गेला, साध्या पाण्याने धुवून टाका.
तर असं विशेष आकर्षण असणार आहे आजचे जादूचे प्रयोग.
हे तुम्ही कोणत्याही कलर कपड्याला वापरू शकता. कपड्याच्या ओरिजिनल रंगाला, प्रिंटला ह्याने नुकसान होत नाही.
लक्ष करून फक्त बघत राहा, बघत राहा.
कसंही वापरा.
ओके. यांची प्राईस काय असणार आहे?
विशेष आकर्षण असणार आहे. आजच्या जादूचे प्रयोग सादर करणारे
200 रुपयाला मोठी बॉटल आहे, छोटी बॉटल 100 रुपयाला.
ओके, तर मित्रांनो, मोठी ना 200 रुपयाला, छोटी ना 100 रुपयाला मिळणार आहे.
कलाकार जादूगर विशेष आपल्याला मोबाईल संभाळा,
दादा, कुर्त्यांच्या प्राईस काय असणार आहे?
ये 400 है भैया.
सर्वात पहिला मोबाईल महत्वाचा असतो, मोबाईल
400.
लॉन्ग कुर्ता और पठानी 400
सांभाळा. आणि
हो
है, शॉर्ट कुर्ता 300 है, Half shirt 300.
नंतर पुढील
Okay, तर मित्र हाफ शर्ट आहे ना, हाफ शर्ट आहे ना 300 आहे.
मोबाईल म्हणून तो सगळ्या आनंदाला पाणी फिरतो.
फुल सेट 350.
तर सर्वांनी प्रथम आपला मोबाईल जपा आणि नंतरच या कार्यक्रमाचा आनंद घ्या.
ओके, अरे हाफ कुर्ता
ये 300
ओके 300. तर मित्र हाफ कुर्ता आहे ना 300 रुपीजला आहे.
आलेल्या सर्व रसिक दर्शकांचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
बघा, याच्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटी मिळणार आहे, बघू शकता.
तुमच्या खिशातून कधी तो फुल काढतील तर तुम्हाला पण माहीत पडणार नाही, मला पण माहीत पडत नाही.
आणि बघा या साईडला पण डोअर मॅट्स वगैरे पाहिजे ना ते पण तुम्हाला मिळणार आहे.
समोरच्या माणसाच्या खिशामधून ते गुलाबाचं फुल कधी काढतील तर तुम्हाला सुद्धा समजणार नाही.
आणि बघा इथे टॉईज वगैरे पाहिजे ना लहान मुलांचे, ते पण तुम्हाला इथे मिळणार आहे.
तुमच्या खिशात नसताना सुद्धा ते फुल मिळू शकतं.
तर विचारांची प्राईस वगैरे काय असणार आहे?
असे विचित्र आहे.
भाई प्राईस काय रहेगा इसका?
त्यांच्याबरोबर राहतो ते पण मला माहीत पडत नाही ते कशी जादू करतायत.
प्राईस काय?
तर असे जादूगर आपल्याला लाभलेले आहेत मिमिक्री आर्टिस्ट म्हणून आणि या कार्यक्रमाला या ठिकाणी थोड्याच वेळात सुरुवात होते.
150. मित्र 150 रुपये. तर मित्र बघा 120, 150, 180 ना अशी वेगवेगळ्या प्राईसमध्ये तुम्हाला टॉईज मिळणार आहे. आणि बघा खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला इथे मिळणार आहे.
सर्वांनी स्टेजच्या समोर या, आपल्या समोर थोड्याच वेळात कार्यक्रम सादर होतोय. 4 दिवसामध्ये हजारो डोंबिवलीकरांनी अनेक स्टॉलला भेटी दिल्या, अनेक वस्तूंची खरेदी केली.
बघा इथे पण पापड वगैरे मिळणार आहे. ते ऑलमोस्ट आहे ना सगळीकडे सेमच प्राईस असणार आहे, त्यामुळे सगळे दाखवत नाही मी.
तिथे मालवणी मावा असेल, वेगवेगळे तिथे कपडे आहेत, फेशियल आहे, तिथे किचन आहे, वेगवेगळ्या कानातले रिंग्स आहेत, तिथे नेकलेस आहेत, मंगळसूत्र आहेत, तिथे खाण्यापिण्याचे सुद्धा स्टॉल आहेत, तिथे आमच्याकडे सोनकडी आहे.
आणि बघा इथे भांडी वगैरे पाहिजे ना ते पण मिळणार. तर भांडी वगैरेंची प्राईस विचारूया काय असणार आहे. बघा इथं कढई वगैरे टोप वगैरे पाहिजे असे बघा. दादा प्राईस काय असणार आहे यांची?
तिथे आपण म्हटलं तर आमचा येताना एक नंबरला जो स्टॉल आहे त्यांच्या पूजा मॅडमचा स्टॉल आहे, जिथे विविध प्रकारच्या अँटिक ज्वेलरी जे आपल्याला डोंबिवलीमध्ये कुठे मिळणार नाहीत असे स्टॉल तिथे लागलेले आहेत.
सिंगल 1200 रुपये. ओके, तर मित्र सिंगल आहे ना 1200 रुपयाला. ओके, पितळाच आहे ना? ओके, तर मित्र पितळाच आहे आणि कलई वगैरे केलेलं आहे. सिंगल 1200 रुपये आणि हेवीमध्ये आहे.
पार्लरमध्ये जातात, जे फेशियल वगैरे करतात ते हजारो रुपये तिथे घेतले जातात एका फेशियलचे, म्हणजे आपले पोलीस पुरुषांमध्ये चालतं.
आणि बघा, आणि हे काय बीडचं आहे का? ओके, तर मित्र बीडचं आहे.
तर तिथे एक स्टॉल आहे आमचे पुण्यावरून आलेले खास करून त्यांची स्वतःची फॅक्टरी आहे, फेशियलचे डबे आहेत त्यांच्याकडे,
घावणे वगैरे बनवण्यासाठी तुम्ही यूज करू शकता. आणि बघा सँडविच मेकर पाहिजे ते पण तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो बघा आणखी पण प्रोडक्ट तुम्हाला मिळणार आहे.
आपल्याला इथे मिळत नाही.
आणि बघा हे मसाला कुटण्यासाठी, ह्याचा प्राईस काय असणार आहे?
तिथे लाडू असेल, खाजा असेल, पापड असतील, कोकम असेल, तांदूळ असेल, मसाले, विविध प्रकारचे मसाले आहेत.
1800 रुपये आहे. तर मित्र 1800 रुपयाला आणि हेवीमध्ये आहे.
त्यांचे कोरगावकर बंधू खास करून मालवणमधून ह्या कोकण महोत्सवाला इथे आलेले आहेत.
आणि त्याच्यामध्ये मोठी मोठी साईज पाहिजे ना, म्हणजे बघा 1 2 3 4 साईज आहे त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
त्यानंतर त्यांच्या शेजारी आमचे अंकिता सप्पर आहेत, त्या पण कोकणातलेच आहेत.
आणि बघा इथं मार्बलमध्ये पाहिजे ना, मार्बलमध्ये पण मिळणार आहे.
त्यांचे 4 स्टॉल आहेत, त्याच्यामध्ये पण मालवणीचे विविध प्रकारचे आहेत, विविध स्वाद घेण्याचे वेगवेगळे पापड आहेत.
व्हाईट मार्बल आहे, ग्रीन मार्बल आहे. ओके, thank you. आणि बघा इथं तुम्हाला मुखवास वगैरे किंवा पान वगैरे पाहिजे ना ते पण मिळणार आहे.
आपण जे घरामध्ये जेवतो आपण पापड, हे पापड आणि ते आपण बाहेरचे घेतो मोठे पापडमध्ये खूप फरक आहे,
भाई इसका प्राइस क्या रहेगा मुखवास का?
100 का 100 ग्राम है, 200 का पाव किलो है।
कारण की घरगुती पापड आहे.
तर मित्र बघा 100ला आहे ना 100 ग्राम मिळणार आहे आणि 200ला पाव किलो मिळणार आहे.
पेस्ट कंट्रोल शेळके म्हणून आहेत, ते पण कोकणातलेच आहेत.
आणि मुखवासमध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी मिळणार आहे. बघा इथं.
अतिशय सुंदर असं पेस्ट कंट्रोल आहे.
अरे पान कैसा है?
मी का सांगतो माहिती आहे का,
पान सेम प्राइस है।
पान कैसा रे? सेम ही प्राइस है होता, कोई भी लो सेम ही प्राइस.
आपण प्रत्येक वर्षी जत्रा आपण करत असतो आणि ही लोक गॅरंटीने माल विकून परत पुढच्या वर्षी आपल्याकडे येतात,
ओके, तर मित्र गोळ्या वगैरे किंवा पान वगैरे मुखवास वगैरे पाहिजे सर्वांची.
पान है, जय ड्राई पान है, जयपुर है, कलकत्ता है।
का तर माल गॅरंटीचा आहे. जर ती लोक फसवण्यासाठी ते बसले असते तर पुढच्या जत्रेला आपल्याकडे आले नसते.
ओके, तर मित्र जयपूर, कलकत्ता अशा वेगवेगळ्या पान तुम्हाला इथे मिळणार आहे.
गेले 12 वर्ष लोक अतिशय सुंदर असे खादीचे शर्ट्स आहेत, फुल शर्ट आहेत, हाफ शर्ट आहेत, अतिशय स्वस्त आहेत.
आणि बघा इथं आणखी पुढे आहे ना इथं लोणचं वगैरे पाहिजे ना ते मिळणार आहे.
आपण जर दुकानामध्ये गेलो 1000, 1200, 1300 लिननचे शर्ट्स, खादीचे मिळते.
बघा दादा सांग, बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं आपल्याला मिळणार आहे. दादा, प्राईस काय असणार आहे यांची?
तिथे अतिशय 200-250 रुपयाचे शर्ट मिळतो.
100 रुपये पाव किलो. ओके, तर मित्रांनो 100 रुपये पाव किलो आहे.
त्याच्या बाजूला लेडीज ड्रेस मटेरियल आहे, जो हाफ पण आहे आणि फुल पण आहे, ते पण स्वस्त आहे.
हे कोणचं आहे? पंजाबी मँगो. ओके, तर मित्रांनो पंजाबी मँगो आहे, हा पंजाबी मँगो आहे. आणि बघा भरलेली ना मिरची आहे, हे पण आहे ना हिरवी मिरचीचं लोणचं आहे.
त्यांच्या शेजारी आमचे
आणि बघा हे लाल मिरचीचं लोणचं आहे. अरे लिंबू काय ना? ओके, तर मित्रांनो लिंबाचं आहे.
संजय म्हणून आमचे मित्र आहे, विविध प्रकारची खेळणी त्याच्याकडे अतिशय सुंदर असं.
बघा अशा वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये पण तुम्हाला ना लोणचं मिळणार आहे.
आणि आम्ही प्रत्येक वर्षी सोबत असतो बागखाना मैदानाला असताना सुद्धा.
चला आणखी पण पुढे कव्हर करूया.
घरगुती जे आपल्याला लागत होते आपल्या इथे वस्तूचा स्टॉल आहे बघा इथे, अतिशय सुंदर आहे.
आणि इथे बघा बाकी सुंदर सुंदर आहे पोलपोट लाटणं वगैरे. बघा छोटी कळशी वगैरे पाहिजे ना ते पण मिळणार आहे बघा.
मी बोलत नाही तुम्ही तिथे जावा बघा, पण नक्की प्रत्येक स्टॉलला व्हिजिट द्या, म्हणजे तुम्हाला कळेल तो नवीन प्रोडक्ट आहे काय आहे आणि मार्केटमध्ये.
गॅस वगैरे. दादा प्राईस काय असणार आहे यांची?
आपण तोच तोच चमचा रोजचा रोज काहीतरी
हा बघा, हे 5 रुपयाला एक.
5 रुपयाला एक.
5 रुपयाला एक.
मजा नाही.
हे सगळे लाईन 30 रुपयाला एक.
या खूप कार्यक्रमामध्ये खूप चांगले डास मस्त आपण रुमालाने फेकतो, पण त्यांच्याकडे अजून फ्री आहे.
30 रुपये. तर मित्र हे 5 रुपयाला. हे बघा ही सगळी लाईन आहे ना,
फक्त ब्रश फिरवला चांगलं
30 रुपयाला एक ना? 30 रुपये, 30 रुपयाला.
हा, हे सगळे लाईन 30.
आणि वरचं
खूप चांगले त्यांच्याकडे प्रकार आहे.
वरचे अलग अलग.
अलग अलग. ओके, तर मित्र सगळ्यांचे ना वेगवेगळे प्राईस आहे.
त्यानंतर त्यांच्या बाजूला पिझ्झा, जे फूडचं आपण जाऊ फूड
180, 220.
ओके, तर मित्र
ये
खाण्यासाठी
बघा 350,
350, लोकलमध्ये 350.
रिझनेबल पिझ्झा आहे, बटाट्याचा वगैरे असं काही वस्तू आहे.
बघा 350 रुपये असे वेगवेगळे प्राईस आहे. आणि बघा ओव्हन वगैरे पाहिजे, फ्रीज वगैरे पाहिजे ना, सगळे वॉशिंग मशीन वगैरे.
त्याचप्रमाणे ते राजस्थानचे स्टॉल लावलाय बघा.
आणि बघा लाकडासारखं दिसणारा कपाट वगैरे पाहिजे, सर्व काय मिळणार आहे.
मी आज पहिल्यांदाच पाहिला आणि आपण गुजरातला जात नाही ना, गुजरातला जात तर त्यांच्याकडे आपण जातच नाही.
आणि हे पोलपोट लाटणं वगैरे 60 रुपये. तर मित्र पोलपोट लाटणं बघा 60-60 रुपयाला मिळणार आहे.
अनेक मेळ्यामध्ये मी गेलेलो आहे, कारण मी प्रत्येक मेळ्याला व्हिजिट का देतो, कारण आम्हाला तिथे
आणि बघा भांडी वगैरे पाहिजे, भांडी वगैरे पण मिळणार आहे. आणि भांड्यांचा सेट कसा असणार आहे?
मी आगरी महोत्सवाला जातो, उत्सवाला जातो, मुंबईला अनेक
हे 150 रुपयाला सेट आहे.
150 रुपयाला.
वेळेला अनेक तिथे जातोय, तिथून काहीतरी शिकून येतो
ओके, हे कोणते पण
हा, ये 150, 150, 150, 200.
आणि ते डोंबिवलीकरांसमोर एक वेगवेगळे भरपूर
200 रुपये. तर मित्रांनो ते 200,
ये पाच 200ला.
प्रकार करतो.
तर अच्छा ते 5 200 रुपयाला भांड्याचा सेट.
चाटचा स्टॉल आहे बघा राजस्थानचा, खाऊ नका, घेऊ नका, पण व्हिजिट तरी द्या, बघा तिथे 10 लाख 10 लाख काय ऐकलं नाही, म्हणजे पाहिलं खाल्लं नाही, चांगलं आहे 10 वापर वगैरे विविध प्रकार सुंदर आहे बघा.
ओके, thank you. जर मित्रांनो जर पाहिजे असेल ना तुम्हाला भांडी वगैरे लहान मुलांच्या खेळण्याची, तर तुम्ही इथे येऊन बाय करू शकता. म्हणजे विचारू प्राईस काय असणार आहे. दादा प्राईस काय असणार आहे याची? 50 का 10. तर मित्रांनो 50 रुपयामध्ये 10 राऊंड मिळणार आहे तुम्हाला. असे बलून वगैरे फोडायचे. आणि बघा इथे बॉल फेकून ते ग्लासा पाडायचे तुम्हाला.
एकच घ्या, 4 लोकांमध्ये 5 लोकांमध्ये एकच घ्या, खा गरज नाही, टेस्ट नाही.
त्याचे पण विचारू प्राईस काय असणार आहे.
आपल्याकडे चिंचेचं पण चिंच आहे, चिंच.
भाई एक राऊंड का प्राइस क्या रहेगा? 50, 100 का 3.
आपण लहान शाळेमध्ये जातो
तर मित्रांनो 50 रुपयामध्ये एक आहे आणि 100ला 3 राऊंड मिळणार आहे तुम्हाला.
काय काय वगैरे वेगळं
आणि बघा जितले ना तुम्ही तर तुम्हाला प्राईस वगैरे मिळणार आहे.
आता तर या क्षेत्रात मिळत नाही, पण त्याला लोक खूप निदर्शन जात आहे बाहेर, आम्हाला कोणी दिसतच नाही.
आणि बघा इथे खट्टा मिठ्ठा गोळी वगैरे, चिंच वगैरे किंवा कैरी वगैरे पाहिजे ते पण मिळणार आहे इथं.
तरी लोकांसोबत बघून पोटाचं पाणी झालं, खूप चांगलं तसा उतरत नाही, त्याच्या लोकांना जास्त आवडतं.
तर मित्र बघ इथं काहीतरी वेगळं दिसतंय, यांना विचारू काय असणार आहे.
मग कुठे नोकऱ्या आता बंदच आहेत, शासनाने सर्व
काका हे सगळं काय आहे?
हो,
खाजगी करून टाकलंय. मुंबईपासून तर दिल्लीपर्यंत नोकऱ्याच नाही राहिल्या.
हे लावा पहिला.
ओके, त्यामुळे सुईमध्ये धागा टाकण्यासाठी.
म्हणून हा माणसांनी ते सहसा उतरत नाही, त्याच्यामध्ये उतरायला हवं, कारण का व्यवसायामध्ये जो काय पैसा इन्कम आहे ना
हो का? तो इथं ओल पहिलं खाली टोकवते.
हो,
तो नोकरीमध्ये नाही आहे.
खालचं बटन दाबलं, इथे तार येते.
तर इथे 80% लोक आले, खूप बरं वाटलं.
तारेवरती अंदाजे धागा अडकवला.
त्याचबरोबर आपला मेवा हॉटेल आहे, आमच्या लहान आहे, कोकणातलेच आहेत आमचे, आपल्या उमेशाला राहायला आहे.
काय लावू काय दोघा अडकला, सोडून द्या, सुई लावला.
ओके. तर मित्र बघा सुईमध्ये धागा टाकण्यासाठी आहे.
बघा सुंदर असे त्यांनी भरभरून स्टॉलमध्ये त्यांनी हे केलं आहे
बघा इझिली तुम्ही त्यामध्ये सुईमध्ये
हो का?
चिकन
ताई पुढे या.
धागा टाकू शकता.
आणि किचन केलं, डिस्प्ले बघा त्यांचा.
आणि बघा हे एक, आणि याचा यूज काय?
फणी दाबायला, लहान मोठी फणी.
अच्छा, फणी वगैरे साफ करण्यासाठी. तर मित्र बघा, फणी वगैरे साफ करण्यासाठी याचा यूज होतो. तर मित्र बघा, हे 20 रुपयाला एक आहे, 50ला 3 मिळणार आहे.
छान. त्यानंतर हे थोडं कलकत्ता आहे, पण हे पान तोंडामध्ये विरघळतं, ते पान आपल्याला चावून चावून खायला लागतं, भुसा टाईप असं.
आणि बघा इथं आकाश पाळणा वगैरे.
फायर पान आहेत, अनेक प्रकारचे पान आहेत. असे सर्व जवळजवळ 70 स्टॉलवाले आपल्याकडे इथे आलेले आहेत. त्यानंतर तो बुकवाला आहे, 200 रुपयामध्ये हवं ते पुस्तक आहे तिथे आहे. तिथे 10 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत विविध कटलरी आहेत.
आणि बघा इथे सगळं गेम झोन आहे लहान मुलांसाठी. मग हे ट्रेन्स वगैरे, किंवा तिकडे बघा समोर आहे ना बोटी वगैरे पण आहे पाण्यामध्ये, लहान मुलांना चालवता येईल.
असे अनेक स्टॉल आपल्याकडे उपलब्ध आहेत. आहे आलेले आहेत, मधून आलेले आहेत, कोकणातून आलेले आहेत आणि कोकण महोत्सव 2024 आहे.
कार राईड पण आहे लहान मुलांसाठी.
हा या माध्यमातून
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे चालणारी गाडी.
कोकण महोत्सवाला संपूर्ण जास्तीत जास्त 80% हॉल आपल्याकडे अवेलेबल आहे.
आणि बघा आणखी छोट्या कार पण आहे इथं.
भाविक कार्यक्रम संध्याकाळी कार्यक्रम आहे, चालू आहे. उद्या महाआरती लावली आहे, ते लावली आहे.
आणि बघा इथं बोट रायडिंग पण आहे.
लहान मुलांसाठी लहान मुलं काही कमी दिसत आहेत.
हे बघा अशा प्रकारे राईड्स वगैरे ना.
जवळपास भले लहान कमी आहे, पण आपल्याकडे
आणि बघा मोठ्यांसाठी पण आहे, मोठे मोठे पाळणे पण इथे अवेलेबल आहे.
जादू
सध्या तो समोरचा पाळणा आहे ना बंद आहे.
प्रयोग दाखवणार आपल्याला. त्यानंतर
आणि बघा या साईडने सगळे फूड स्टॉल चालू होतात आहे, पिझ्झा वगैरे, बर्गर वगैरे, मोमोज वगैरे. यांची प्राईस वगैरे विचारूया. आता ट्विस्टरची प्राईस काय असणार आहे?
60 रुपये आहे, त्यात 8 फ्लेवर येते.
ओके, तर मित्रांनो ट्विस्टर आहे बघा, 8 फ्लेवर मिळणार आहे.
तर
सगळ्यांची वेगवेगळी प्राईस असणार आहे.
वरती हा मला झेंडा
हा,
ओके, तर मित्र बघा सगळ्यांची ना वेगवेगळी प्राईस असणार आहे.
आपण ज्यावेळेस हळूहळू बसतो एका प्रकारचे ही वस्तू केवळ सहाय्यकांनी कामाला
आणि हे काय?
पिझ्झा आहे, मोमोज आहेत.
येईल.
अच्छा, पिझ्झा मोमोज.
आपल्याकडे नवीन कोरियन हे आलंय, कोरियन चीज डॉग.
अतिशय दुर्मिळ तुम्ही बघाल तर नाही कामाचं असतं.
ओके, मित्र
तुम्ही एकदा स्वतः पाठी घेऊन
आणि बर्गरची प्राईस काय असणार आहे?
50.
50 रुपये. ओके, तर मित्र
ठीक आहे, प्रत्येक
हा बेस आहे ना पिझ्झाचा?
व्हेज पिझ्झा बेस येतो.
ओके, तर मित्र बेस आहे पिझ्झाचा.
वाटत असतं म्हणजे एक
तर मित्र बघा इथं हे बालाजी रेस्टॉरंट आहे. हे बघा इथे ना सगळे आपले राजस्थानी फूड्स वगैरे तुम्हाला इथे मिळणार आहे.
यायची त्या उलट्या कढईवरती बनवतात, कसे बनवतात त्यांच्या जीवालाच माहिती. 10 लोकांमध्ये घ्या, एक लोकांमध्ये घ्या, पण नक्की टेस्ट करा, म्हणजे आपल्याला कळेल का ही
हे बघा भाई क्या है ये?
क्या है जोधपुरी मावा कचौरी.
अच्छा ही मांडा पोळी याला ठीक आहे, जास्त वेळ घेत नाही.
अच्छा, जोधपुरी मावा कचौरी. प्राइस क्या रहेगा इसका?
इसका 100 का 1 पीस,
जास्तीत जास्त जे इकडे
हाँ, 100 का 1 पीस.
100 का 1 पीस.
तर मित्रांनो 100 रुपयाला 1 पीस मिळणार आहे.
फूड सेक्शनमध्ये जी लोक आहेत, जी
और ये सब क्या है?
ये स्पेशल प्याज कचौरी है, दाल कचौरी है.
लहान लहान मुलं आहेत, आपल्या फूडची प्लेट घ्या,
ओके, ये कौन सा कचौरी है?
ये राजस्थानी प्याज का कचौरी,
अच्छा, प्याज का कचौरी.
इथे बसा, कार्यक्रमाचा आनंद घ्या
और वो
मूंग दाल का कचौरी है,
खात खात, आणि जाताना परत ती
मूंग दाल का कचौरी.
मूंग दाल
प्लेट जाताच्या डस्टबिनमध्ये टाकून तुम्ही या.
तर मित्रांनो मूंग दालचा हलवा आहे तो.
जोधपुरी दही बड़ा है,
कंझ्युमरमध्ये जी लोक आहेत त्यांच्या आपल्या लहान मुलांना घेऊन
अच्छा, जोधपुरी दही वडा. तर मित्रांनो जोधपुरी दही वडा आहे.
टिक्की चाट है.
ओके, और ये कौन सा लड्डू है?
हा जादूचा कार्यक्रम आपल्यासाठी ठेवलेला आहे, तर तुम्ही.
ये लड्डू कौन सा है? अच्छा, बाटी. ओके, तर दाल बाटी चूरमा है.
या ठिकाणी आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. सगळ्यांचं या ठिकाणी लक्ष राहू
ओके, तर मित्र बघा.
राजस्थानी फूड्स तुम्हाला एन्जॉय करायचं असेल ना तुम्ही इथे येऊ शकता.
मला असं वाटतं हा पाचवा दिवस आहे आणि छान तुमचा आहे हा सोहळा, तुमचा आहे.
तर मित्र बघा इथे ना लहान मुलांसाठी मॅजिक शो पण चालू आहे आणि लहान मुलांना इथे गिफ्ट्स वगैरे पण मिळणार आहे.
सगळ्यांना नमस्कार.
तुम्हाला दाखवतो
सगळ्यांचा आवाज येऊ द्या. नमस्कार, कसे आहात आपण सगळेजण? आपल्याच हक्काचा आपला लाडका सोहळा. अर्थातच मला असं वाटतंय बरीच गर्दी आता हळूहळू जमणार आहे, कारण की आजचा कार्यक्रम हा आमच्या बसा बसा सगळ्यांनी, जेवढी लहान मुलं समोर बसले सगळ्यांना मी माझ्यासोबत स्टेजवर बोलवणार.
बघा, सध्या चालू होत आहे सध्या. इथे पण जाऊन बघूया. हे बघा इथं,
लवकर या, कारण की कार्यक्रमाला कार्यक्रमाचं नाव आहे आजचा जादूचे प्रयोग, अर्थातच मॅजिक शो.
इथे काय हॉटेल कोकण किनारा, कोकण किनारा, आगरी कोकण कोल्हापुरी स्वादिष्ट रुचकर असे पद्धतीने जेवण मिळणार आहे. हे बघा इथं
त्यामुळे जेवढी लहान मुलं आहेत त्या सगळ्यांना मी विनंती करेल आपण सगळ्यांनी पुढे बसायचं आणि कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे.
चिकन वगैरे खेकडा वगैरे पाहिजे ना ते पण तुम्हाला मिळणार आहे. हे बघा
इथून पुढे 1 तास 2 तास जे काय आहे हे तुमचं आहे, तुमच्या
दादा, प्राईस काय असणार आहे यांची?
लॉलीपॉप 150ला 6 पीस आहे.
हक्काचं आहे. आपल्याच
अच्छा, 150ला 6 पीस.
परत 150ला 6 पीस.
हक्काचा लाडका सोहळा, अर्थातच मॅजिक शो, ज्याला
हा प्रॉन्स कोळीवाडा आहे,
प्रॉन्स कोळीवाडा.
आपण म्हणूया जादूचे.
200ला 6 पीस आहे ते.
ओके, तुम्ही 200ला 6 पीस.
परत चिकन किमा पाव प्लेट आहे, चिकन किमा प्लेट ही
कारण की इथून आता जर
अच्छा,
150ला आहे.
म्हातारी सोबत खेळायचंय,
4
150ला chicken.
परत नाचायचंय.
पाव येणार आणि किमा येणार.
Okay
ही मटन चिकन थाळी आहे,
सगळ्याच गावडी आगळ्या वेगळ्या जादूचा
okay,
ही 200 रुपीज प्लेट आहे.
प्रयोग आपण पाहूया जादूचे
200 rupees plate.
Quantity जास्त आहे
प्रयोग.
Okay
तुम्हाला याच्यापेक्षा.
प्रेक्षक तुमच्याकडे बसली लहान मुलं जर
परत हा मटन आहे,
okay
आले तर पुढे जावं, कारण की त्यांना त्यांना
मटन चुका आहे, 250 रुपये प्लेट आहे.
okay
कलेजी आहे, हा शिंपल्या मसाला आहे, हा लॉलीपॉप प्लेट, प्रॉन्स कोळीवाडा प्लेट आणि हा चिकन पीस आहे.
स्टेजवर बोलवायचं. त्यामुळं लवकरात लवकर या. फक्त आमच्या साईमध्ये सगळे स्टॉल लागलेले आहेत.
okay
परत एक कोळंबी रस्सा आहे, हा चिकन रस्सा आहे,
मंचुरियन आहे, काला खट्टा आहे,
okay
परत कोदरी आहे,
पाणीपुरी आहे,
okay.
परत चिकन किमा आहे, खेकडा थाळी आहे आपल्याकडे.
बर्गर आहे, चायनीज पिझ्झा आहे, फालुदा आहे, आईस्क्रीम
अच्छा, खेकडा थाळी ही कशी?
खेकडा थाळी तर 400 रुपीज आहे.
आहे, राजस्थान
400.
तुम्हाला भाकरी पाहिजे तर भाकरी येईल, वडे पाहिजे तर वडे
बरंच काही आहे. त्यामुळे
ओके, तुम्ही जर भाकरी
वडे येतील.
सगळ्यांनी
पाहिजे भाकरी मिळणार आहे, वडे पाहिजे वडे मिळणार तुम्हाला.
याच्यामध्ये आपल्याकडे थाळ्याची पण व्हरायटी भरपूर आहेत.
कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. सगळ्या स्टॉलला भेट द्या, अशी मी सगळ्यांना विनंती करेन.
परत चिकन थाळी, मटन थाळी, सुरमई थाळी, बांगडा थाळी, पापलेट थाळी.
आणि महत्त्वाची सूचना, आता
ओके
परत याच्यामध्ये आपल्याकडे सर्व प्रकारचे भेटतील आपल्याकडे,
इथे 5 नंतर आपण कार्यक्रमाला सुरुवात
ओके,
थाळ्या भेटतील आपल्याकडे.
करतोय. पुन्हा एकदा विनंती करेल, जेवढी आपली प्रेक्षक आहेत लहान मुलं आहेत सगळ्यांना पुढे पाठवा, कारण की आम्हाला त्यांना स्टेजवर बोलायचंय, त्यांच्यासोबत नाचायचंय, हसायचंय, खेळायचंय, नाचायचंय.
तुम्ही जरा दादानी प्राईस वगैरे पण सांगितलं आणि बघा इथे ना प्राईस वगैरे लिहिली पण आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला पूर्ण ना लुक दाखवतो कोणते कोणते असणार आहे बघा. ओके, ओके, thank you. मित्र बघा इथे मेवाड कट्टा आहे, आगरी कट्टा आणि बघा मालवणी स्वाद, असे वेगवेगळे स्टॉल आहे.
असं म्हणतात की माणूस कितीही मोठा झाला तरी त्याच्या अंगातल्या लहान मुलाला कधी मोठं होऊ द्यायचं नसतं, खरं की नाही?
सगळे तर कवर करता येणार ना, तरी आपण बघूया कोणते कवर करता आले तर.
तर मी माझा थोडक्यात तुम्हाला परिचय करून देतो, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल.
बघा इथे पण आहे,
लवकरात लवकर कार्यक्रमाला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे.
हे बघा इथे खेकडा मसाला, बजडी मसाला, कोळंबी मसाला, चिकन रस्सा आणि बघा मटन रस्सा वगैरे किंवा बांगडा फ्राय वगैरे, पापलेट फ्राय वगैरे, कोळंबी फ्राय.
नमस्कार, सुस्वागतम. मी आपल्या सर्वांचा लाडका विनोदी कलाकार, नकलाकार, हास्य कलाकार आणि सिने अभिनेता आशिष पुंडलिक सातपुते आपल्या सगळ्यांचं या लाडक्या सोहळ्यात मनापासून स्वागत करतो.
बघा असे वेगवेगळे फूड्स ना तुम्ही इथे एन्जॉय करू शकता.
काही मालिकांची नावं सांगतो ज्याच्यात मी आतापर्यंत कामं केली.
आणि बघा ना आगरी कट्टा. तर मित्र बघा इथे पण तुम्हाला ना फूड्स वगैरे एन्जॉय करायला, म्हणजे नूडल्स वगैरे म्हणा, बटर दाबेली वगैरे, फ्राईड राईस वगैरे, नूडल्स वगैरे किंवा मंचुरियन वगैरे पाहिजे ना, सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे.
लक्ष्मणच्या वेळी डोक्यात चालू असेल 300 कलाकारांचा आवाज काढायचा रेकॉर्ड माझ्या नावावर होतोय. तर लहान मुलांसाठी मी कार्टून कलाकारांचे पण आवाज काढणार, ॲनिमल्स कलाकारांचे पण आवाज काढणार आणि आमच्या प्रेक्षकांसाठी दादा कोंडके, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, भरत जाधव, शाहरुख खान, सलमान खान, नाना पाटेकर आणि बऱ्याच काही मंत्र्यांची मी नक्कल करणार आहे.
हे बघा इथं तुझं बनवणं चालू आहे. आणि बघा हे ट्विस्टर आहे. दादा प्राईस काय असणार आहे ट्विस्टरची? प्राईस काय असणार आहे ट्विस्टर? 50 रुपीज. तुम्ही जर ट्विस्टरची प्राईस आहे ना 50 रुपीज आहे. वगैरे चायनीज वगैरे किंवा दाबेली वगैरे पाहिजे ना ते पण मिळणार आहे.
त्यामुळे आजचा कार्यक्रम तुमचा आहे, तुमच्या हक्काचा आहे, त्यामुळे कुठेही जाऊ नका. एक शेवटची.
I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो व्हिडिओ नेक्स्ट प्लेसमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.